मित्र हो, स्वभाव हा मनाबरोबर बदलत असतो पहा. प्रसंगानुसार माणूस बदलतोय. स्वकेंद्रित असतो तर तो कधी व्यापकही होतो. दोन्हीही रोल त्याच्या आयुष्यामध्ये असतो. भावनिकही असतो, मन भावनिक, आणि नंतर तो म्हणतो काय करायचं, आत्मकेंद्रित, माझं मी पाहतो, आत्मकेंद्रित म्हणजे कधी कधी व्यापक होतो आणि भावनिक होतो. मग भावनिक होतो ना तेव्हा थोडं अतिखर्चिक होतो. ही माणसाची भूमिका असते पहा. एकसारखी भूमिका कधीच काही नाही राहत पहा, आणि कधी शक्यच नसते. समूहामध्ये त्याला उफाळा येतो, ताणवतो, मोठेपणा मीपणा दाखवायचा. असे पहा, एका माणसाचे अनंत रूप आहे ना कमाल.